यावेळी कायदेतज्ञ ॲडव्होकेट संग्राम कोल्हटकर, ॲडव्होकेट शिवराज जोशी, श्री राहुल भानगोडे, डॉक्टर सचिन बोधनी उपस्थित होते. न्यायाला उशीर म्हणजे न्याय नाकारणे या उक्तीनुसार स्वातंत्र्यवीर सावरकर यांना त्यांच्या हयातीत आणि आजही न्याय मिळवून देण्यात सातत्याने होणारा विलंब हा चर्चेचा केंद्रबिंदू होता. गेल्या वर्षी राहुल गांधींनी सावरकरांवर बिनबुडाचे आरोप केले होते. मॉब लिंचिंगच्या घृणास्पद कृत्यात सावरकर यांचा सहभाग असल्याचा आरोप त्यांनी केला होता. या आरोपाचे सातक्की सावरकर यांनी जोरदारपणे खंडन केले. राहुल गांधी यांच्या आरोपांमुळे आम्हाला कायदेशीर मार्ग स्वीकारावा लागल्याचे ते म्हणाले. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा वारस या नात्याने राहुल गांधी विरुद्ध मानहानीचा खटला दाखल केला असून नुकसान भरपाई मिळावी म्हणून मागणी केली आहे. सीआरपीसी दोनशे दोन अंतर्गत न्यायालयाने समन्स बजावायचे आणि योग्य ती कारवाई तातडीने करण्याचे आदेश दिले असूनही पोलिसांकडून तपासात दीर्घाई का केली जात आहे असा प्रश्न आपल्याला पडला असल्याचे सातक्की सावरकर म्हणाले. तपासात दीर्घाई होत असल्याने लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेला प्रसारमाध्यमांसमोर हा प्रश्न मांडण्याचा निर्णय घेतला. तपासात विलंब का? तपासाबाबत पोलिसांवर कुणाचा दबाव आहे का आणि असेल तर कुणाकडून, असे प्रश्नही त्यांनी या प्रसंगी उपस्थित केले. या प्रकरणात पारदर्शकता असावी असा मुद्दा अधोरेखित करत तातडीने न्याय मिळावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
जे काय अ, तपासणी हे पोलीस का करतायत हा एक भाग अलाहिदा, म्हणजे ह्याबाबत आम्ही काय सांगू शकत नाही. हा भाग थोडासा अ, तुमच्या मार्फत जर त्यांचे जे कोण वरिष्ठ आहेत किंवा जो काही विभाग आहे या विभागाने आपल्या कनिष्ठाला विचारावं की नेमकं चाललंय काय. आता ह्याच्यामध्ये थोडंसं असं दिसून येतंय की विरोधी म्हणजे ज्यांच्या विरुद्ध सात्यकी सावरकरांनी केस केलेली आहे या व्यक्तीचा वलय बघता पोलीस सरळ सरळ ह्याच्या टाळाटाळ करतायत. कारण फक्त यूट्यूबच्या तपासावर ही केस अवलंबून नाहीये, तर आम्ही ह्या बरोबरीनं वर्तमानपत्राची कात्रणही दिली आहे की जी उपलब्ध आहेत. आता ह्याच्यामध्ये याला प्रथम दर्शनी तपास असं म्हटलं जातं, पण हाच न्याय साधारणपणे जे खूप भारतातल्या किंवा आपण महाराष्ट्रातल्या किंवा आता आपण फक्त पुण्यापुरतं बोलूया, पुण्यामध्ये साडेसहा हजार कैदी अ, न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. याबाबत अशा प्रकारचा तपास सखोल केल्याचं मला काय आठवत नाही. पाच पाच सात सात वर्ष आरोपी जेलमध्ये आहेत, यांच्याबाबतचा तपास नाही किंवा यांच्याबाबत अशा प्रकारची काळजी घेण्यात आलेली नाही या आरोपींची. तर त्यामुळं थोडंसं इथं, अ, पक्षकारांना असा संशय येतो की ही व्यक्ती ज्या विरुद्ध आपण ही दावा दाखल केलेला आहे या व्यक्तीच्या प्रभावामुळे या यंत्रणा सर्व थोडंसं ह्याच्या टाळाटाळ करतायत का हा संशय येतोय. आता याबाबत कालच, अ, मेहरबान न्यायालयाने एक आदेश दिलेला आहे. यामध्ये साधारणपणे एक, अ, मे, अ, अंत म्हणजे सत्तावीस मे पर्यंत मेहरबान न्यायालयाने यांना वेळ दिलेला आहे यूट्यूबच्या बाबत तपास करायला. साधारणपणे ह्या, अ, जानेवारी महिन्यामध्ये हा तपास पोलिसांकडे गेला, पण आजपर्यंत याच्यामध्ये काही केले नाही. कारण त्यांनी अशी दिलीत की आम्हाला यूट्यूबकडून माहिती पाहिजे, माहिती पाहिजे, पण तेच एक घिसपिटं कारण आहे आणि मेहरबान न्यायालयाने त्यांना वेळ दिलेला आहे मेपर्यंतचा. अशा ह्याच्यात जसं आता डॉक्टर साहेबांनी आपल्याला सांगितलं की जस्टिस डिलेड जस्टिस डिनाईड हा एक भाग येतो आणि मी आता थोडंसं माझं कन्क्लूड करतो. यामध्ये आपण अनेकांनी वाचलं असेल बघा, एक पुस्तक आहे ॲनिमल फार्म, त्याच्यामध्ये दिले बघा, all are equal some are more equal, म्हणजे आपण सगळे समान आहोत पण आपल्यापेक्षा काही समान अजून वरती आहेत. तर असा थोडासा संशय आलेला असल्यामुळं पक्षकारांना या दाव्यामध्ये थोडंसं खात्री वाटेनाशी होती, त्याच्यामुळं त्यांच्यावर आज ही वेळ आली की आपल्यामार्फत त्यांना हा प्रश्न मांडायचा आहे, न्याय मिळावा एवढीच फक्त त्यांची इच्छा आहे.
आपल्यापैकी कुणाला काही प्रश्न असतील तर आपण ते आत्ता घेऊ शकतो.
कोणत्या पोलीस स्टेशनकडे तपास आहे हा?
हा विश्रामबाग पोलीस स्टेशन. आणि हा सर आपण विचार म्हणून सांगतो, याआधी त्यांना शोकॉज नोटीस काढलेली आहे, याच न्यायालयाने शोकॉज नोटीस काढली, शोकॉजला त्यांनी उत्तर न देता मुदतवाढ मागितली आणि न्यायालयाने ती त्यांना ग्रांट केलेली आहे.
सात्यकी, बाईट आता आपण प्लॅटफॉर्मसाठी करतोय. काय तुमचा आरोप आहे त्या केसमध्ये?
माईक बाजूला घे.
त्या केसमध्ये तुमचा काय आरोप आहे, डिमांड काय आहे?
डिमांड आणि तुमची डिमांड काय आहे?
मुळात आरोप असा आहे की राहुल गांधींनी जे वक्तव्य केलेलं आहे की सावरकरांच्या हिंदुत्वाबाबत त्यांनी जी घटना सांगितलेली आहे ती धादांत खोटी आहे. अशी घटना कधीही त्यांच्या आयुष्यात घडलेली नाही. त्यांनी या प्रसंगाचं वर्णन त्यांनी लिहिलेल्या पुस्तकात केलेलं नाही. त्यामुळे सावरकरांच्या नावे असं खोटं पसरून समाजामध्ये द्वेषभाव निर्माण करण्याचं कारस्थान रचलं जातंय आणि सावरकर मॉब लिंचिंग करते करायचे का काय अशी त्यांची प्रतिमा करून जी प्रतिमा चांगली आहे समाजमनात ती डागाळण्याचं काम विरोधक करत आहेत. त्यामुळे आम्ही न्यायालयात धाव घेतली आणि माझी अपेक्षा एवढीच आहे की ज्या कायद्याअंतर्गत आम्हाला न्याय मिळण्याची अपेक्षा आहे त्या तरतुदीनुसार जी काय शिक्षा न्यायालय देईल ती आम्ही शिरोधार्य मानू.
नाही, पण जस्टिस डिलेड तुम्ही जेव्हा म्हणता तर कोणावर आरोप आहे, कोणाकडून जस्टिस डिले म्हणजे काय?
पोलिसांच्या इन्व्हेस्टिगेशन मध्ये दिरंगाई होते का?
केसमध्ये डिले होतोय की का?
आता पोलिसांकडेच हा तपास होता. न्यायालयाने आदेश दिल्याप्रमाणे पोलिसांनीच याला मुदतवाढ घेतलेली आहे. त्यामुळे मला असा प्रश्न पडतोय, हा प्रश्न खरं तर मलाच पडतोय की मुदतवाढ मिळून सुद्धा, म्हणजे आम्ही जानेवारी महिन्यात पोलिसांना आदेश दिले होते पुढच्या तपासणीचे, तर ही तपासणी अजूनही पूर्ण झालेली नाही. तर एकतर युट्यूबकडनं डिले होतोय किंवा पोलीस काय टाळाटाळ करतायत किंवा त्यांची काही इच्छा नाहीये, हा प्रश्न मला पडतो की इतका वेळ का लागतो. खरं तर एकदम प्रथम दर्शनी पुरावा देण्यात तशी काही अडचण नाही. व्हेरीफाईड लिंक आहे, आम्ही ते न्यायालयात सादर केलेले आहे, सगळे पुरावे आम्ही दिलेले आहेत, पण याच्या पुढे का वेळ लागतोय हेच मला उत्तर हवं.
मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांना काय आवाहन करणार का?
हम्म.
कारण सरकार देखील याच विचारधारेचे आहे.
गृहमंत्र्यांना पण तुम्ही
नाही, ही केस ही डिफेमेशनची केस आहे, त्याच्यामुळे वंशज या नात्याने मी कुणालाही आजपर्यंत आवाहन केलं नाही, कुठल्याही राजकीय नेत्याकडे गेलेलो नाही.
हम्म.
याच्या पुढे देखील मी कुठल्याही राजकीय नेत्याकडे, पक्षाकडे जाणार नाही. जे कोण सावरकर प्रेमी स्वतःहून जोडले जातील त्यांचं स्वागत आहे आणि मला शंभर टक्के खात्री आहे की मला जे काही सहाय्य मिळू शकतं ते निश्चितपणे मला भविष्यात मिळेल आणि आम्ही यशस्वी होऊ.
नाही, प्रश्न असा आहे की त्यांचा की म- गृहमंत्र्यांना तुम्ही बोलणार का? कारण की आता तुमचा आरोप पोलीसवर आहे की पोलीस टाळमटाळ करतायत त्या गोष्टी.
हा, राजकीय नेते नाही, पण ॲज अ होम मिनिस्टर म्हणून त्यांना तुम्ही भेटणार.
मग गृहमंत्री as a home minister will you approach?
मी थेट अप्रोच होणार नाही. मी तुमच्या माध्यमातून हा प्रश्न विचारू इच्छितो की हा डिले जो आहे किंवा ही जी चाल ढकल चालू आहे ती का आहे, ती मला कळली पाहिजे.
ही चालढकल तुम्ही म्हणता की पोलिसांकडून चालू आहे, पण सत्तेत आता सरकार तर तुमच्याच विचारांचं आहे ना, त्यांचे संपर्क नाही का तुमचा झाला?
मला माहिती नाही, मला माहिती नाही कोणाकडनं चाल ढकल होते, ती का होते हे मला माहिती नाही. एकतर ती युट्यूब लिंक युट्यूब रिस्पॉन्स देत नाही.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर सचिन बोधनी आणि आजच्या या पत्रकार परिषदेसाठी आपल्याबरोबर उपस्थित आहेत श्री सात्यकी सावरकर, जे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे नातू आहेत. त्याचबरोबर त्यांचे वकील <clears throat> Shri संग्राम कोल्हटकर आणि जोशी साहेब. आज खरं तर या पत्रकार परिषदेचा हेतू हा आहे की स्वातंत्र्यवीर असल्यापासून ते आजपर्यंत स्वातंत्र्यवीरांच्या बाबतीत जस्टिस डिले असंच आपण बघतो आणि जस्टिस डिले जस्टिस डिनाईड हेच सत्य आहे. त्याच विषयावरती अनेक पत्रकार, अनेक लोक आमच्याशी संपर्क साधत होते की नेमकं हे जस्टिस डिनाईड जे काही चाललेलं आहे, जस्टिस डिलेड जे काही होत आहे, याच्यावरती कोणीतरी आम्हाला कोणीतरी भाष्य करावं, कोणीतरी आम्हाला त्याच्याबद्दल माहिती द्यावी. आणि त्यासाठीच आज आपल्याबरोबर स्वतः सात्यकी सावरकर इकडे आलेले आहेत आणि ते या विषयावरती त्यांच्या वकिलांबरोबर या विषयावरती प्रकाश टाकतील. तर विलंब न करता मी हा माईक त्यांच्याकडे देत आहे.
नमस्कार. आजची पत्रकार परिषद ही चित्रपटाच्या प्रचारासाठी नाही, तर ती स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बाजूनी आम्ही जो काही अभियोग लढत आहोत त्याबद्दल आहे. सावरकर हे नाव सगळ्यांना चिरपरिचित आहे. ते त्यांच्या क्रांतिकार्यामुळे, याच क्रांतिकार्यामुळे त्यांना दोन जन्मठेपींची शिक्षा झाली होती आणि भारतापासून दूर त्यांना अंदमानमध्ये पाठवलं होतं. एखाद्या बंदिवानाला जे प्राथमिक अधिकार असतात तेही त्यांना नाकारले गेले. उलट चोर दरोडेखोरांना जी शिक्षा देण्यात येते कठोरतम, त्या शिक्षा त्यांना देण्यात आल्या. म्हणजे स्वातंत्र्यापूर्वी ब्रिटिशांनी सावरकरांना रीतसर छळलं होतं. अर्थात सावरकर बॅरिस्टर होते, जरी त्यांना सनद नाकारली गेली तरी. त्यामुळे कायद्याची बाब ही त्यांनी चांगल्या पद्धतीने जाणली आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी आवेदनपत्र पाठवलेली आहेत. ते आवेदनपत्रात असं म्हणतात की केवळ माझी नाही तर तुम्ही इतर बंदिवानांची सुटका केली तर त्यांच्या सुटकेत मला माझ्या सुटकेचा आनंद मिळेल. अशा प्रकारची कूटनीती करून सावरकरांनी इतर क्रांतिकारकांची तिथून सोडवणूक केलेली आहे. त्याच्यानंतर अनेक लोक आक्षेप घेतात, आरोप करतात की सावरकरांनी पेन्शन घेतलं. मुळात त्या गोष्टीला पेन्शन म्हणत नाहीत, त्या गोष्टीला निर्वाह भत्ता असं म्हणतात. सावरकरांना एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे एकोणतीस सालपर्यंत हा भत्ता दिलाच नव्हता. त्यांनी ज्यावेळेला आवेदन केलं त्यावेळेला त्यांना निर्वाह भत्ता सुरू झाला, तोही इतर क्रांतिकारकांच्या तुलनेत फार कमी होता, रुपये साठ महिना. तर अशा प्रकारे हे सतत अन्याय करत राहिलेले आहेत ब्रिटिश शासन त्यांच्यावर, आणि या गोष्टींचा भांडवल करून त्यांचे विरोधक जे आहेत ते नेहमी सावरकरांना दूषणं देत असतात, अपप्रचार करत असतात. त्यातलाच एक भाग म्हणजे सावरकरांचं हिंदुत्व. वास्तविक सावरकरांचं हिंदुत्व म्हणजे हिंदूंचे एकत्व आणि त्यांच्या राजकीय अधिकाराचं संरक्षण, ज्याच्यात कुठल्याही धर्माचा द्वेष नाहीये, सगळ्यांना समसमान वागणूक द्या असं सावरकर म्हणाले होते. परंतु मागच्या वर्षी काँग्रेसचे खासदार श्रीयुत राहुल गांधी हे ब्रिटनमध्ये गेले होते मार्च महिन्यात, आणि त्या मार्च महिन्यात त्यांनी सावरकरांच्या हिंदुत्वाचं अत्यंत चुकीचं विश्लेषण तिथल्या बसलेल्या मंडळींना सांगितलं. राहुल गांधी म्हणाले की सावरकरांनी त्यांच्या पुस्तकात असं लिहून ठेवलेलं आहे की ते स्वतः आणि त्यांचे पाच सहा मित्र मिळून हे एका मुसलमान व्यक्तीला मारहाण करत होते आणि जे बघून सावरकरांना आनंद होत होता.
वास्तविक बघता ही घटना कधी घडलेली नाहीये. सावरकरांच्या सावरकरांनी त्यांच्या चरित्रात त्याचा उल्लेखही केलेला नाही. जी घटनाच नाही तर उल्लेख करण्याचा प्रश्नच येत नाही. आणि म्हणून त्या विरोधात हे जे अत्यंत धादांत खोटं विधान श्रीयुत राहुल गांधी यांनी केलं त्याच्या विरोधात आम्ही न्यायालयाकडे धाव घेतली. मागच्या वर्षी आम्ही तिकडे तक्रार दाखल केलेली आहे पुण्यात शिवाजीनगर कोर्टात, कोर्ट क्रमांक चार मध्ये. आणि त्या दिवसापासून ती हळूहळू पुढे सरकते. आत्ता तपास जो आहे तो कलम दोनशे दोन अंतर्गत पोलिसांकडे आहे आणि आम्हाला असं लक्षात आलं की त्या बाबतीत थोडी दिरंगाई होते आहे. तर ही दिरंगाई नक्की का होते आहे? पोलिसांवर कोणाचा दबाव आहे का? जे पुरावे पोलीस तपासत आहेत ते पुरावे ज्यांच्याकडे आहेत, जसे की यूट्यूब वाहिनी आहे, ते द्यायला टाळमटाळ करतायत, हे मला माहीत नाही. हा प्रश्न आहे माझ्या पुढे की एवढी दिरंगाई का होते आहे? वास्तविक पाहता तपास लवकर व्हावा अशी माझी इच्छा आहे. कारण का जर तपास लवकर झाला, सावरकरांना न्याय मिळाला तर हे जे सगळे आरोप त्यांच्यावर होत आहेत हे आरोप करणाऱ्यांची तोंड बंद होतील. त्याच्यामुळे मला न्याय हवा आहे लवकर. केसची जी तांत्रिक बाजू आहे ती माझे वकील आपल्याला आता इथून पुढे समजावून सांगतील.
नमस्कार, मी ॲडव्होकेट कोल्हटकर. आता सात्यकीजींनी आणि डॉक्टर साहेबांनी आता आपल्याला पार्श्वभूमी सांगितली, मी त्यावर त्यात आपला वेळ घेत नाही. आपण न्यायालयामध्ये दावा दाखल करून साधारणपणे एक वर्ष झालेलं आहे. एक वर्षामध्ये प्रगती फक्त अशी आहे की कंप्लेनंट, तक्रारदारांचं स्टेटमेंट आणि त्यांच्या दोन साक्षीदारांचं स्टेटमेंट एवढंच फक्त झालेलं आहे. साधारणपणे वर्षाचा कालावधी उलटून गेलेला आहे. यामध्ये आता दोनशे दोन सी आर पी सी अन्वये पोलिसांकडे हा तपास म्हणजे तांत्रिक बाबींचा देण्यात आलेला आहे. पोलीस आता यूट्यूब या विषयावर खोलात जाऊन तपास करतायत. खरं तर यूट्यूबची जी लिंक आहे, यूट्यूबच्या बाबतचे सर्व पुरावे आहेत, हे आम्ही Indian Evidence Act, Information and Technology Act अन्वये सर्टिफिकेट अन्वये आम्ही दाखल केलेले आहे. म्हणजे शपथपत्र दाखल करून त्या बाबीचा पुरावा किंवा त्या बाबीची काय जे काय तपासणी हे पोलीस का करतायत हा एक भाग अलाहिदा, म्हणजे ह्याबाबत आम्ही काय सांगू शकत नाही. हा भाग थोडासा तुमच्या मार्फत जर त्यांचे जे कोण वरिष्ठ आहेत किंवा जो काय विभाग आहे या विभागाने आपल्या कनिष्ठ
Siddhant Chaudhari, Star Maharashtra News, Pimpri Chinchwad.